सागरे,
बोल की.
आज एवढी कडक इस्त्री मारून कुठे चाललाय?
अरे ते संध्याकाळी जायचं होतं ना बाहेर.
विभाला भेटायचं असेल.
हा, मग तिच्याशिवाय कोण आहे आपल्या जीवनात?
माझ्या बाबा तुमची.
बरं राहुल्या, यावर्षी माल लय कडक आलाय बघ.
होय र, माल तर कडक आलाय, म्हणूनच तुला म्हणलं होतं सकाळी शेतात फिरून येऊ. पण सागऱ्या कसं आहे, माल तर चांगला आलाय, पण आपल्या शेतकऱ्यांचं माहिती आहे ना, पावसाने काय करू नये बघ.
होईल का? अरे यंदा बघ यावर्षी पैसाच पैसा आहे.
सागऱ्या ते बघ.
अगं मोना, सकाळ सकाळी इकडं कसं काय?
अरे उद्या चालली आहे ना मी, मग म्हटलं जरा सकाळी सकाळी शेतात फेरी मारून येते.
होय राहुल्यानं तर मागाशी सांगितलं मला, पण कशी जाणार आहेस?
आबा बोलत होते की कोणाला तरी सोडवायला पाठवतो, पण मी म्हटलं जाईन मी बसने.
बसने जाणार आहेस?
हो.
मग स्टॉप पर्यंत कोण येणार तुला सोडायला?
बघू, ते काही अजून ठरलं नाही.
मग काय लागलं तर सांग बरं का.
हो सांगेल. बरं सागर, तू आता एवढं बोलतोच आहेस तर एक मदत मागू का तुझ्याकडे?
हा मग की.
तू येशील का मला उद्या सोडायला?
राहुल्या.
सागऱ्या, गैरसमज करून घेणाऱ्या लोकांशी मला संबंध ठेवायचा नाही, कळलं ना? आणि तुला जर एवढं वाटतंय ना तर तू कर ना मदत तिला.
ए राहुल्या, अरे तिच्या घरी कोण नाही तुला माहिती आहे ना, आणि आपल्याशिवाय कोण मदत करणार आहे तिला?
मग कर की.
जाऊ दे सागर, जाईन मी माझी माझी येते.
ए राहुल्या, अरे तिला माझ्याकडून मदत नाही पण तुझ्याकडून मदत हवी होती, हे कळतंय ना तुला?
अरे पण तुला माहिती ना ती रावल्या कशी चिडती, उगाच गैरसमज करून घेतलाय तिने माझा आणि सारीचा.
अरे पण आपल्याशिवाय कोण आहे तिला?
तुला एवढं वाटतं ना तर जा ना सोडायला मग तिला. चल शेतात सोडायला जातोय.
जाऊ दे चल. व्हायला का भांडण नाही काय नाही, एकदम शांत शांत हो.
गावात नुसती किरकिरी, याचं भांडण त्याचं भांडण.
त्याचं भांडण
ह्या गावातल्या बायका तर छान्या बसतात होय,
वैताग व्हायला चाड्या लावायला.
याच्या घरचं आणि त्याच्या घरचं काढत बसतात उगाच. आपल्या इकडं निवांत आहे बघ.
आलं बघ आंबट.
ऐ किती शोधायचं तुम्हाला? अरे पार उन्हाने घामाघूम झालो की.
ऐ पाऊस नाही काय नाही, कस काय भिजलं रे?
अरे ऊन किती आहे बघितलं ना, पण अंगाचं नुसतं पाणी पाणी झालंय.
ए होय तिकडे.
आणि राहुल्या तू काय एवढं शांत आहे?
कर शांत झाला.
काय नाही रे.
सागऱ्या बरोबर ना, पाहुणे आज गावाला चालले म्हणून शांत आहे, त्याला करमत नसेल.
ए अरे याला कसं काय कळलं?
तुला माहिती नाही किती फेकू आहे, उगाच हवेत बाण हाणत असेल, तू नको लक्ष देऊ.
अरे बांध तर निशाणावर लागला ना.
ए काय खुसूर पुसूर करताय ना?
काय नाही बस राहुले, ते काय बोलत होता रे? काय गैरसमज झाला तिचा?
अरे ही बया, हिला असं वाटतंय माझं आणि सारीचं काहीतरी चालू आहे. अरे काल दिवसभर नुसती चिडवत होती मला. आणि ती तुमची सारिका मॅडम, तिने भरवले काय बाई तिच्या मनात.
तुमची
बरं आता आमची सारिका मॅडम का? अरे ती तर तुझीच आहे की.
ए पम्या, हे असलं काहीतरी बोलून गावात उगा पसरू नका, उगा बोंबाबोंब होती. आणि तुला बी चांगलंच माहिती, ती फक्त माझी एक मैत्रीण आहे, बाकी काय बी नाही.
अरे राहुल्या तू जरी तिला मैत्रीण मानत असला ना, पण ती तुला मित्र मानत नाही ना.
ए पम्या, मला नाही फरक पडत, ते काय का माना ना.
आता कसं फरक पडेल ना, आता बसलंय काळजात दुसरंच.
सांगू का अरे सागऱ्या, तुला माहिती का राहुल्याला आहे ना मोना लय आवडती आणि मोनाला बी राहुल्या लय आवडतोय. ते बघ कसं हसलंय.
पम्या काय बी बोलत बसू नको उगाचच.
अरे पाम्यात आपलाच माणूस आहे ना, याला काय भ्यायचं तेव्हा?
ए काय बडबड करताय रे?
ए पम्या, अरे काय बी पसरत बसू नको, उगाच जाऊन गावात काय बी सांगशील मग बोबाटा व्हायचा.
गावामध्ये ना एक अशी गोष्ट नाही जी मला माहीत पडत नाही. अशी नुसती टाचणीचा टाचकनी जरी आवाज आला तरी आपल्याला कळतंय बघ.
होयला का तेवढं मात्र खरं आहे बघ.
अरे आपण बापाच्या पावलावर पाऊल टाकतोय, रॉयल माणूस आहे आपण, रॉयल फॅमिली ती बी.
रॉयल कारभार आहे म्हणजे.
ए पम्या, अरे काय बी पसरत बसू नको, उगाच जाऊन गावात काय बी सांगशील मग बोबाटा व्हायचा.
ए राहुल्या, अरे असं असतंय वय, तू मित्र आहेस माझा. मी जरी तुला गावातल्या चार गोष्टी सांगायला लागलो ना तरी पण तुझ्या गोष्टी गावात एक बी सांगत नाही, कळलं का?
कोणी बघितलंय?
अरे खरंच राहुल्या नाही सांगत बघ मी.
याचं काही खरं नाही हो.
बरं सागऱ्या, आता आपलं काम झालंय, आता आपण जाऊ. तर बसू दे याला विचार करी.
बरोबर, चल चल.
ए सारे थांब,
काय रे पम्या, जाऊ दे मला, लय काम आहेत.
तुला काय गरज होती तर मोनाला सांगायची तुझा आणि राहुल्याचं?
हा सांगितलं.
अगं पण तुला दुसरी कामं नाही का, कशाला सांगायचं?
तिने विचारलं ना म्हणून सांगितलं.
अगं सारे, तिला आता असं वाटतंय तुझं आणि राहुल्याचं चालू आहे, त्यामुळं राहुल्याला चिडलाय बघ.
राहुलला चिडायला काय झालंय?
अगं सारे, त्या मोनाला गैरसमज झालाय आणि राहुल्याला आहे ना त्याचा लय राग आलाय बघ.
म्हणजे?
अगं सारे, राहुल्याला मोना आवड.
काय बोलला पम्या तू? राहुल्याला मोना काय?
बर काय नाही, जा तुम्ही.
पम्या काय सांगत होता हा? राहुल्याला मोना?
दादा, तुम्हाला असं वाटत नाही का आपण गावात नाही यायची खूप घाई केली?
असं का वाटतं तुला?
म्हणजे बघा ना, त्याला मारलं आणि असं निघून आलो. त्या रावल्याला वाटलं नाही का आपण घाबरलो म्हणून?
काय नाही वाटत त्याला. वाटलं तर वाटू दे. शिकार जेव्हा बेसावत असतं ना तेव्हा वाजता जेव्हा घाव करायला मजा येते, समजलं का?
पण आपण दादा गावात नाही, रावल्याने काय केलं तर?
आपली चावा होती, आहे आणि राहणार आहे. आणि दादानी ना काल फक्त ट्रेलर दाखवलाय, पिक्चर तर मी दाखवतो बघ त्याला. <laughs>
मोना, सॉरी बरं का, थोडंसं उशीरच झाला यायला.
ठीक आहे, बोल ना, काय बोलायचं होतं तुला?
अगं ते मी सकाळी रागवलो ना तुझ्यावरती, त्याच्याबद्दल सॉरी बोलायचं होतं.
आज सूर्य पश्चिमेला मावळतोय म्हणजे पूर्वेलाच उगवला असेल ना?
काय बोलतीयस?
एकही शब्द नीट न बोलणारा मुलगा आज मला सारखं सॉरी बोलतोय.
तू नेहमी टोमणेच मारतेस का ग?
नाही, तुला भेटून ही सवय लागली मला.
बरं ठीक आहे, सॉरी सकाळसाठी. चल मी येतो.
ए, एवढंच बोलायचं होतं?
मग काय बोलणार आहे आपण?
शी बाबा, या मुलासाठी मी इतकी नटून थटून आली आणि याला काहीच बोलायचं नाहीये.
काय काय म्हणालीस तू? माझ्यासाठी?
नाही, काही नाही, येते मी.
अगं ऐक, बोलणं तरी पूर्ण करून जा.
आता बोलण्यासारखं उरलंच नाहीये काही. उद्या सकाळी चालली आहे मी, तर कदाचित कायमचीच.
कदाचित तू आली नाहीस ना, मी पण या गावात राहणार नाही.
पण मी तर तुझी कोणीच नाही.
खरंय, तू तर माझी कोणीच नाही आहे. पण मी जेव्हा इथे विचारतो ना, इथे फक्त तूच दिसतेस.
हो हो, आली 15 मिनिटात. चल, मी चालली आहे. आणि हो, पक्या आलाय मला सोडवायला, नको काळजी करूस.
पण येशील ना नक्की?
आधी काही कारण नव्हतं या गावात येण्यासारखं, पण आता ते भेटलंय मला.
मी वाट बघेन तुझी.